नमस्कार.
नमस्कार.
आज एक अप्रतिम असा गुलाल गुलाल झाला, त्याबद्दल काय सांगाल दादा?
नक्कीच आमचा महबूबचा आज गुलाल झाला आहे, मोर्याचा देखील गुलाल झाला आहे. आणि आज विशेष म्हणजे सर्व पोरांनी नियोजन केलं आहे आणि दादा बाहेर गेले, त्या पोरांनी सर्व नियोजन करून आज गुलाल दोन्ही बैलांना मिळाला. आज आनंद आहे आम्हाला.
मित्रांनो, बघू शकता, दादा जरी बाहेर गेले असले तरी त्यांनी कॉल करून वा व्हिडिओ कॉलतर्फे विचारलेलं आहे का शर्यत कशी झाली, काय बदल, त्याबद्दल काय बोलाल?
काय शर्यत झाली आमची, म्हणजे दादांनी बघितली लाईव्ह आणि आम्हाला कॉल केलेला का जमल्यावर आम्ही कॉल करून सांगितलं, दादा शर्यत जमली आपली. आणि त्या आमची शर्यत झाली तेव्हा दादाला कॉल करून सांगितलं झाली म्हणून. दादांनी लाईव्ह देखील बघितला आणि दादा पण खुश आहेत ना, पोरं पण सगळी खुश आहेत.
आणि <coughs> आज मैदानामध्ये तुमचा घरचा साज पडला, त्याबद्दल सांगा ना.
घरचा साधने पळाला आमचा. महबूब वेगळ्या पायऱ्यामध्ये पळाला आणि वासरू वेगळ्या पायऱ्यामध्ये पळाला आहे.
ओके, म्हणजे असे दोन बैलांचे गुलाल झालेले काय?
हो.
<coughs> अजून काय नियोजन असेल पुढचा मैदानाला?
पुढचा आता मैदानाचा, पुसेगाव मैदानाचा नियोजन असेल आमचा. तर बैल लवकरच घाटावर जाणार आहे.
<coughs> आज महबूब कुणाच्या सोबत पळाला, काय कसं आहे?
आज महबूब श्री शेठ पाटील अंबरनाथ यांचा SYP सुंदर याच्याबरोबर पळाला.
ही मैदानातली शर्यत होती का व्हॉट्सअपवरती जमलेली गाडी होती?
मैदानातली शर्यत होती. मैदानात जमली शर्यत, नाव फिरवला आणि विरुद्ध गाडी होती आपल्याला वाजाचा Harnya आणि सुगव्याचा झेंडू. मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची.
आणि ना एक विशेषतः ड्रायव्हरचे आभार मानले पाहिजेत खूप.
कुणाल ड्रायव्हर आंबी किंवा आज गाडीवरचे ड्रायव्हर होते आणि आमच्या गाडीवरती बसतो नेहमी. आमचे अजून राकेश ड्रायव्हर असेल, कुणाल ड्रायव्हर, पंकज ड्रायव्हर, हे आमचे तीन चार ड्रायव्हर असे आहेत, ते बसतात आमच्या गाडीवर.
आणि ना आज कौतुकाचा विषय म्हणजे ना गाडी ना पुढे आवरायला खूप वेळ देत होती ना, गाडी खूप पुढे आली तरी कुणाला गाडी सोडली नाही मेन म्हणजे.
नाही, नक्कीच आपले घरचे ड्रायव्हर आहेत ते आणि सहजासहजी आपला गाडी कोण सोडून जात नाही. आणि कुणाल बिनाल सर्व आपले म्हणजे बेड्यामध्ये येणारेच पोरं आहेत सर्व. आणि गाडी लास्टपर्यंत आपली, म्हणजे ते गाडी बैल पोरांच्या हातात देत नाही तोपर्यंत ते बैल सोडत नाही.
आणि जे SYP वाल्यांची पायरा झाला, त्याचा कसा रित्या पायरा आला काय?
दादांनी त्यांना शब्द दिला होता का आपण नक्कीच पायरा तुम्हाला 100% देणार. तर दादांनी आज तो शब्द पूर्ण केला आणि त्यांना बैल दिला.
आणि दादा, मोरे आज कुणासोबत पळाला?
मोर्या आज एरंजाडमध्ये एक बैल आहे, घाटावर नवीनच उतरला, त्याच्यामध्ये पळालेला, त्याचा पण गुलाल झाला.
आणि जे आपल्यासोबत आजची टीम आहे ना, त्यांची प्रत्येकाची नावं सांगा ना, थोडीफार ओळख द्या.
आता जयंता, रोहित, राजा, उमेश, अनिकेत असेल, सुजित असेल, आकाश, निखिल आणि बापू आमचे असतील, राहुल दादा असेल. संजय, सर्व महबूब प्रेमी.
सर्व महबूब प्रेमी आहे बाकी सर्व. जसे तुम्ही बोलता ना, आज कोणत्या गाड्या कोणत्या रस्त्यात पळाल दोन्ही गाड्या?
आपली गाडी नेहमीच्या रस्त्यात, डाव्या रस्त्यात पळाली. नेहमीसारखीच पळाली आपली गाडी.
आणि मोर्या?
मोर्याची पण गाडी डाव्या डाव्या साईडूनच पळाली.
आणखी ना या मैदानाचा बघा, आता असं वाटलं नव्हतं का आज परत मैदान होईल, कारण शुक्रवारी खूप मोठा मैदान झालं होता.
नक्कीच.
तरी पण रविवारी हा एक मोठा मैदान पुकारण्यात आला होता, तरी खूप गाड्या आल्या मैदानात.
नक्कीच. आता कर्जत पट्टा बोलला तरी कर्जत पट्ट्यामध्ये भरपूर अशी बैल आहेत चांगली चांगली पळणारी आणि त्या बैल पट्ट्यामध्ये प्रत्येक गावागावी बैलं आहेत आणि मैदान आज होता भिवंडी बोरसईला, पण तिकडे लांब असल्यामुळे आम्ही या साईडला आलो.
आणि दादा ना याच्या अगोदर मागच्या मैदानात ना रैना आणि मेहबूब ही खूप मोठी गाडी पळाली, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच आमची गाडी रैना आणि महबूब पळाली गाडी आमची. चांगल्या गाडीला गॅस होता. आम्ही एकदा गुलाल झाला आमचा, पहिला गुलाल होता रैनाबरोबर आमचा आणि गुलाल झाला त्या दिवशी. आणि त्या दिवशी पण आमचा पायरा वेगळा होता, पण आम्ही टायमावर पायरा रैना केला.
जसे तुम्ही बोलता पुसेगावची तयारी चालू आहे, तर नक्की काय कशा प्रकारे निघणार पुसेगाव मैदान?
पुसेगाव मैदानाला आता आमचा बैल 4-5 दिवसांनीच घाटावर जाणार आहे. वडकीचं मैदान देखील जवळ तोंडावर आलं आहे आणि बैलाला आराम पण पाहिजे आमच्या, त्यामुळं आम्ही बैल लवकर पाठवणार आहे.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील पुसेगाव मैदानासाठी मेहबूब 8001 ग्रुपसाठी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.